महाराष्ट्रात सध्या विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात सर्वच राजकीय पक्षांचं आपापल्या जागेसंदर्भातच्या हालचाली सुरू आहेत. पाटण विधानसभा मतदारसंघात मात्र खरं तर महाविकास आघाडीची सध्या चलबिचल पाहायला मिळते. महाविकास आघाडीचा उमेदवार हा शिवसेनेचा असेल की राष्ट्रवादी शरद पवार गट असेल याकडे सर्वांच्या नजर आहेत. मात्र खऱ्या अर्थानं पाटण विधानसभा मतदारसंघ जर पाहिला तर या ठिकाणी शरद पवार हे कायमस्वरूपी राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळ चिन्हावर आपला उमेदवार देताना पाहायला मिळालं. विक्रमसिंह पाटणकर, सत्यजितसिंह पाटणकर यांच्या रूपानं हा उमेदवार पहिल्यापासून शरद पवार यांनी दिला. मात्र यावेळी खरी अडचण झाली ती म्हणजे महाविकास आघाडीची, कारण महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना ही एकत्र आहे आणि शिवसेनेचा इथला सिटिंग आमदार शंभूराज देसाई गेल्या वेळी असल्यामुळं ही सीट या पाटणसाठी उद्धव ठाकरे खूप आग्रही आहेत. खरं तर एकंदरीत सातारा जिल्ह्यात पाहायला गेलं तर आठ विधानसभा मतदारसंघ आणि या मतदारसंघामध्ये दोन जागा तरी शिवसेना ही घेणार, म्हणजे त्या कोणत्या असतील तर ते पाटण असेल आणि दुसरी फलटण किंवा खटावमान असेल. यामुळं उद्धव ठाकरे यांनी जर या ठिकाणी पाटणमधून जर उमेदवारांना निश्चित करण्याचा प्रयत्न केला तर उमेदवार कोण असेल याकडे सर्वांचं लक्ष आहे. खरं तर नैसर्गिकरित्या पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये पाट शिवसेना उद्धव ठाकरेचे जिल्हा प्रमुख हर्षद कदम यांची दावेदारी ही येतेच. मात्र खरं तर याच वेळी सत्यजित पाटणकर जर काय करणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. आत्ता सध्याच्या काय घडामोडी चालू आहेत रा राज राज्य लेवलला त्या मी तुम्हाला सांगणार आहे. या पाटण विधानसभा मतदारसंघामधून सत्यजित सिंह पाटणकर यांनाच तुतारीकडून लढवावं असं साधारणतः शरद पवार यांच्या गटाकडूनचा च सुरू आहे, आता हालचाली सुरू आहेत. म्हणजेच गेल्या वेळी विद्यमान आमदार शंभूराज देसाई आणि सत्यजित पाटणकर यांच्यामध्ये अटीतटीची लढत झाली. एक लाख सहा हजार मतदान हे शंभूराज देसाई यांना मिळालं आणि ब्याण्णव हजार मतदान हे सत्यजित सिंह पाटणकरांना मिळालं. म्हणजेच <clears throat> दोघांच्या मतांची जी टक्केवारी जर पाहिली तर बावन्न टक्के मतदान हे साधारणतः शंभूराज देसाई यांना होतं आणि सत्तेचाळीस पॉईंट शहात्तर इतकं टक्केवारी ही सत्यजित सिंह पाटणकरांना होती, म्हणजेच चार ते पाच टक्क्याचा फरक होता. मात्र दुसरा मुद्दा, त्यावेळी शंभूराज देसाई हे उद्धव ठाकरे यांच्याबरोबर होते. आत्ता सध्याची राजकीय परिस्थिती खूप वेगळी झालेली आहे. पाटणमध्ये शंभूराज देसाई यांच्यासाठी दिसती इतकी सोपी निवडणूक राहिलेली नाही.
कारण उद्धव ठाकरे गट अत्यंत आक्रमक झालेला दिसतोय. शरद पवार यांच्यासुद्धा आहे तसा गट जागेवर आहे. यामुळे जर गोळाबेरीज केली म्हणजे उद्धव ठाकरे यांचा यांची शिवसेना आणि शरद पवार यांचा गट जर केला तर शंभूराज देसाई यांच्यासाठी ही निवडणूक खूप अवघड जाईल असं पाहायला मिळतंय. पुढच्या मुद्द्यावर येऊया. आत्ता सध्या महाविकास आघाडीच्या वतीनं ही जागा वाटप सुरू आहे आणि या जागा वाटपमध्ये पाटण विधानसभा मतदारसंघाची जी जागा आहे ती शिवसेनेला देऊन मग ते सत्यजित पाटणकर किंवा हर्षद कदम या दोघांच्यामध्ये एक जणाला ही जागा देऊन मशाल चिन्हावर या ठिकाणी लढवण्याचं नियोजन सुरू आहे. जर कंपॅरिझन केलं सत्यजित पाटणकर आणि सत जर हर्षद कदम यांचं तर निश्चितच पहिल्यापासूनचा जो गट आहे पाटणकरांचा तो खूप स्ट्रॉंग गट या ठिकाणी पाहिला जातो. खरं तर पक्ष संघटनेमध्ये हर्षद कदम यांचं काम जरी चांगलं असलं तरी विधानसभेपर्यंत म्हणजे पुढचा उमेदवार शंभूराज देसाई हे असल्यामुळं सत्यजित सिंह पाटणकर हातामध्ये खरं तर मशाल घेऊन या निवडणुकीमध्ये लढतील अशी चर्चा संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रात सुरू आहे. खरं तर ही चर्चा झाली सुरूपासून कधी तर गेल्या दोन महिन्यापासून ही खरं चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. मात्र आता महाविकास आघाडीचं जागा वाटप हे अंतिम टप्प्यात आल्यामुळं सत्यजित सिंह पाटणकर ह्यांचे हे तुतारी हाती घेऊन या निवडणुकीमध्ये समोर सामोरे जातील. याचे दोन ते तीन फायदे होतील. कारण कसल्याही परिस्थितीत उद्धव ठाकरे यांच्या गटाला शंभूराज देसाई यांना पराभूत करायचे आहे. पूर्ण महाराष्ट्रातले त्यांची जी केडर आहे भाषणासाठी किंवा यंत्रणा संपूर्ण पाटण तालुक्यामध्ये उद्धव ठाकरे गटाची येऊ शकते. त्यानंतर शरद पवार यांचा गट जो आहे तो कुठेही फुटला नाही. म्हणजे अजित पवार यांच्या गटाकडं पाटण तालुक्यातले फारसे कार्यकर्ते गेलेले दिसत नाहीत आत्तापर्यंत उघडपणे. यामुळं हा मतदारसंघ जो आहे तो शरद पवार आणि उद्धव ठाकरे दोघं मिळून जर व्यवस्थित प्लॅनअप केला तर शंभूराज देसाई यांच्यासाठी मोठं आव्हान या ठिकाणी उभं राहू शकतं. मात्र तुतारी चिन्हावर जर सत्यजित पाटणकर यांनी लढवण्याचा निर्णय घेतला तर याचा फायदा आत्ता सध्या तरी सत्यजित पाटणकरांना होईल असं दिसतंय. मात्र प्राप्त परिस्थितीनुसार कशा पद्धतीनं अजून निवडणुकीला दोन महिने आहेत, यामध्ये अनेक घटनासुद्धा घडतील आणि यावेळी काय नक्की होईल हे समोर येईलच. मात्र आत्ताची सर्वात महत्त्वाचं म्हणजे सत्यजित सिंह पाटणकर हे मशाल या चिन्हावर उभे राहण्याची खूप दाट शक्यता या ठिकाणी वर्तवली जाते आणि त्या दृष्टीनं सुद्धा सर्व महाविकास आघाडीचे नेते हे पावलं टाकताना दिसत आहेत.